मित्र, आज आपण आलो आहे पुणेमध्ये दिव्य मेलामध्ये. आज दिव्य मेला काय आहे, तर जे दिव्यांग व्यक्ती आहेत आपल्या समाजातले, त्यांच्यासाठी भारत सरकारचा हा उपक्रम आहे. आज माझ्यासोबत हे जे बांधव आणि ही भगिनी आहे, ह्या सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आहे. त्यांना तिघांनाही बोलता येत नाही, ऐकता येत नाही आणि ह्या लोकांनी ज्या आपल्या घरातल्या वस्तू आहेत त्या वस्तू त्यांनी या ठिकाणी विकायला आणल्यात. आपण या ठिकाणी बघू शकतो की पापड, मसाले, त्याच्यानंतर हे जे आपले फोटोग्राफी वगैरे आहे, फोटो फ्रेम्स असतील किंवा ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत ह्या आपल्या दिव्य कला मेला 2024 पुणे सांगवी इथं आपल्याला बघायला मिळतात. याच्यामध्ये या लोकांनी बनवलेल्या सगळ्या वस्तू या ठिकाणी जवळपास 200च्या आसपास स्टॉल लावलेले आहेत की ज्या स्टॉलवरती असं सगळं मटेरियल आपल्याला बघायला मिळतं आहे. त्यांच्याकडे बरेच लोक येऊन खरेदी करतात आणि हे त्यांचं कार्ड आपल्याला बांधून दिलेलं आहे. अजित कारंडे यांचं नाव आहे. या अजित कारंडे आणि त्यांची जे टीम आहे ही टीम या ठिकाणी सगळ्या वस्तू ठेवतात. अतिशय सुरेख आणि सुंदर वस्तू आपल्याला या ठिकाणी विकायला त्यांनी ठेवलेला आहे. तर प्रत्येकाने इथे येऊन नक्की खरेदी करा, कारण हा समाज जो आहे तो वंचित आपण त्यांना म्हणू शकत नाही, पण हे लोक कुणापुढे हात न पसरता हिमतीला लढत आहेत आणि या हिमतीला दाद देणं तुमचं माझं सगळ्यांचं कर्तव्य आहे. आज प्रत्येकजण आपापल्या घरात सुखी आहे, त्यांना काहीतरी काहीतरी सपोर्ट आहे, पण या लोकांना कोणताही सपोर्ट नसताना हे लोक या ठिकाणी आले. बघा, हे किती सुंदर पंढरपूरचे फ्रेम आहे की या फ्रेममध्ये आपल्याला त्यांनी दाखवले मंदिर, नदी, ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत सुरेख पद्धतीनं प्रिंट केलेल्या आहेत, पेंटिंग काढलेल्या आहेत. त्यानंतर ह्या हातानं बनवलेल्या इतर अनेक वस्तू आहेत की ज्या विकून ते लोक आपलं पोट भरतात. खरं तर त्यांच्या जिद्दीला आणि त्यांच्या पाठीवरती एक शाबासकीची थाप देण्यासाठी आपण इथं नक्की आलं पाहिजे. आणि त्यासाठी मी पूर्ण पुणेकर, पिंपरी चिंचवड आणि तमाम आपल्या सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, नगर या आसपासच्या जिल्ह्यातील सगळ्या लोकांना मी विनंती करतोय की तुम्ही जरूर या ठिकाणी या आणि या सगळ्या लोकांना मदत म्हणून एकदा त्यांच्याकडे खरेदी करा आणि त्यांच्या या जिद्दीसाठी त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप नक्की द्या. कारण हा समाज, हा देश पुन्हा एकट्याचा आमदार, खासदार, मंत्री नसून आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांचा आहे. आणि हे जे मसाले आहेत, हे जी दिदी दाखवते, ह्या दिदीनं स्वतः हे मसाले बनवले. म्हणजे आपण म्हणतो की उद्योजक होण्यासाठी आपल्याला कोणी अंबानी वगैरे व्हायला पाहिजे अशातलं काही गोष्ट नाही. तर हेच ते लोक आहेत जे लोक काहीतरी नवीन करू शकतात आणि समाजाला काहीतरी देऊ शकतात. त्यासाठी या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. Swarajya Sangramकडून यांचं मी आभार मानतो. आणि हे बघा किती छान पेंटिंग घरात यांनी बनवले. हे या ठिकाणी जे चिमणी आहे तर यांनी हे स्वतः हाताने बनवलेलं पेंटिंग आहे. ते सांगतात आपल्याला की ह्यांनी हे स्वतः बनवलेलं पेंटिंग आहे. त्याच्यामध्ये ती चिमणी आर्टिफिशियल त्यांनी बनवली, पण हे जे घरटं आहे ते घरटं आपण बघू शकतो किती सुरेख घरटं या ठिकाणी बनवले. म्हणजे ह्यांनी कुठेतरी झाडावर चढून तिथं घरटं तोडून आणलेलं नाही आहे, तर ह्यांनी हे स्वतः हे घरटं बनवले. आणि ही सगळी अख्खी टीम या ठिकाणी बघा, हे चित्र त्यांनी काढले अजित कारंडे.
अतिशय उत्कृष्ट असा या ठिकाणी आपल्याला नमुना कलेचा या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि या कलेला दाद देण्यासाठी तुम्ही सगळे पुणेकर या ठिकाणी नक्की याल. गेले 2-3 दिवसांनी हा मेला सुरू आहे आणि त्या 6 ऑक्टोबरपर्यंत हा मेला आहे आणि या मेलामध्ये तुम्ही नक्की या, भेट द्या आणि शाबासकीची थाप म्हणून काहीतरी खरेदी करून घेऊन जावा. एवढीच मी तुम्हाला स्वराज्य संग्रामच्या वतीने या ठिकाणी विनंती करतोय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आपलं स्वराज्य, आपले उद्योजक.